दहावी बारावी आणि पदवीनंतर पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आजच आपला प्रवेश निश्चित करूया शाखा हडपसर पिंपरी कात्रज आणि सातारा पुणे कल्याणी नगर भागातील अपघात प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आली आहे यामध्ये अल्पवयीन आरोपीचे वडील देखील आहेत पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माहिती दिली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आहे आरोपी विरोधात कारवाई करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत या प्रकरणी पोलिसांवर कोणताही दबाव नाही अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे पाहुयात एफ आरोप उसमें से तीन आरोपियों को कल हमने लेट नाइट अरेस्ट किया उनको आज हम कोर्ट में प्रोड्यूस करेंगे जो उसके फादर है और जो एक और आरोपी था उसको आज ताबे में फादर को औरंगाबाद वो फरार था परसों से उसको आज अर्ली मॉर्निंग आवर्स में औरंगाबाद से एक होटल से उसको ताबे में लिया गया है और उसको ट्रांजिट पे यहाँ लाया जा रहा है ट्रांजिट पीरियड जो जब तक, तक वो पहुंचेगा उसके बाद जो भी मेडिकल और बाकी So, करके उसको कोर्ट में ये दोनों आरोपियों को प्रोड्यूस तो नहीं, नहीं, तो किया थोड़ा ज्यादा है ट्रैफिक कंजेशन रहता है आते आते शाम शायद हो जाए आने के बाद उनको हम कल प्रोड्यूस कर आरोपी मदद करने के दृष्टिकोण कार्रवाई घटनाक्रम के नातेवाईकांना फिर्यादीला काही प्रकारचे दुर्व्यवहार करण्याची घटना समोर आली अशा प्रकारचे अधिकारी कर्मचारीवर सक्त कारवाई करण्यात येईल ही मी स्पष्टपणे सांग माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री सर्वांची फोन आमच्याकडे आलेले आहे मान्य पोलिस महासंचालक यांच्याशी या विषयावर त्यांनी पण सूचना दिलेली आहे ते सर्वांची सूचना स्पष्ट आहे की अत्यंत कडक भूमिका पोलिसांना घ्यावा लागेल जेणेकरून जनमानसात लोकांना जी संभ्रम आहे की पोलीस किंवा प्रशासन योग्य कारवाई करत नाही ती संभ्रम दूर व्हायला पाहिजे आणि आरोपी विरुद्ध आणि आरोपी जो जो जे जे या प्रकरणात दोषी आहे त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई व्हायला पाहिजे हीच भूमिका शासनाची आहे संजय राऊतांनी थेट असा आरोप केला संजय याबद्दल मी त्यांचे त्यांचे वक्तव्य मी ऐकलेले नाही परंतु आम्ही स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की कोणताही प्रकारची लिगल एक्सपर्ट जर यायचे असतील तर यावी आमच्याकडे आणि आम्हाला सांगावी की याचे पेक्षा काही बेटर काही आणखी चांगली आणखी कडक भूमिका कोणताही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला शक्य होता का त्या त्या अशा प्रकारचे पॅनल डिस्कशन वर मी खुलेआम पब्लिकली आहे आम्ही आमची भूमिका आणि कारवाई यामध्ये अत्यंत कडक रीत्याने प्रथम दिवशी पासून महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा, करा। आणि बेल आयकॉन प्रेस करा